Kolhapuraतील सूरज गोडसे याच्यामुळं फोटोग्राफीचा व्यवसाय कमी झाल्याच्या रागातून राहुल कोरवी यानं एका गँगला सुपारी दिली. त्यातून 6 ते 7 जणांनी सूरज गोडसेला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील 4.5 लाखांचं साहित्य लुटलं होतं. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर जुना राजवाडा पोलिसांनी अवघ्या 2 तासात 6 जणांना अटक केली. त्यांच्याकडून कॅमेरा, वेगवेगळ्या लेन्स, माईक असं 4.5 लाखांचं तर 3 दुचाकी आणि अँड्रॉइड मोबाईल असं एकूण 6.5 लाखांचं साहित्य जप्त केलं.
Kolhapuraतील सूरज गोडसे याचा रंकाळा डीमार्ट इथल्या वॉटरफ्रंट इमारतीत फोटोग्राफीचा व्यवसाय आहे. त्याच्याकडे आधुनिक कॅमेरा, लेन्स आणि वायरलेस माईक आहेत. राहुल कोरवी हा इचलकरंजीतील तरुण देखील याच व्यवसायात सक्रिय आहे. गोडसेमुळे आपला व्यवसाय कमी झाल्याचा राग मनात धरून 1 जानेवारी 2026 रोजी राहुल कोरवी यानं यश माने, मोहम्मद कैफ हैदर, सिद्धेश पांडव, पृथ्वीराज कदम, रोहित बिरजे आणि एका अल्पवयीन मुलाला सुपारी देऊन गोडसेचं साहित्य चोरण्यास सांगितलं. या सर्वांनी फोटोग्राफी आणि शूटिंगची ऑर्डर देऊन सूरज गोडसे यांना क्रशर चौकातील इराणी खणीजवळ बोलावलं. तिथं चाकूचा धाक दाखवून ठार मारण्याची धमकी दिली. तसंच गोडसे यांच्यासह आतिश भटकर या कामगाराला बेदम मारहाण करून जखमी केलं. त्यांच्याकडील आधुनिक कॅमेरा, 3 लेन्स, वायरलेस माईक, बॅग असं 4.5 लाखाचं साहित्य हिसकावून पळ काढला. या घटनेनंतर सूरज गोडसे यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली होती. पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी गुन्हा नोंद करून दरोडेखोरांच्या शोधासाठी तात्काळ पथकं पाठवली. दरम्यान अंमलदार सागर डोंगरे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शोध घेऊन या गुन्ह्यातील यश माने, मोहम्मद कैफ हैदर, सिद्धेश पांडव, राहुल कोरवी, पृथ्वीराज कदम, रोहित बिरजे यांच्यासह एका अल्पवयीन मुलाला अटक केली. त्यांच्याकडून दरोड्यातील साहित्य तसंच गुन्ह्यात वापरलेल्या 3 दुचाकी, 4 अँड्रॉइड मोबाईल असा 6.5 लाखाचं साहित्य जप्त केलंय. अटक केलेल्या 6 जणांना न्यायालयानं 5 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई उपनिरीक्षक महेश पाटील, अंमलदार प्रशांत घोलप, प्रवीण सावंत, अमर पाटील, प्रशांत पांडव, मोहन लगारे, वैभव खोत, प्रीतम सूर्यवंशी, निलेश नाझरे यांनी केली.